नमस्कार, 87NPS न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहे डॉक्टर विजय पाटील सरांकडे. पाटील सर पुण्यातून आहे, एक मोठे उद्योजक आहे. आज नाशिकला आलेले, त्यांची यशोगाथा जाणून घेण्यासाठी आपण. नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. थोडक्यात आपली यशोगाथा.
नमस्कार, मी डॉक्टर विजयकुमार वसंतराव पाटील, राहणार पिंपरी चिंचवड निगडी प्राधिकरण. आज या ठिकाणी जो नॅशनल बिझनेस अवॉर्डचा कार्यक्रम नाशिकमध्ये पत्रकार संघाने जो आयोजित केलेला आहे, त्याकरिता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर पत्रकार निलेश या ठिकाणी मला भेटले आणि त्यांनी या मंचावर मला जे आमंत्रित केलेलं आहे, मी त्यांचं माझ्या संपूर्ण फूड कंपनी टीमकडनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
नॅशनल आयकॉन पुरस्कार 2024 आपल्याला जाहीर झाला, त्याबद्दल आपल्याला आता आपल्या भावना काय सर?
मला अत्यंत आनंद वाटला आहे की आमच्या पुण्यातून आणि पिंपरी चिंचवड विभागातनं माझ्यासारख्या एक छोट्या व्यावसायिकाची या पुरस्काराकरता निवड केली आहे. गेले 20 ते 22 वर्ष मी ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये सर्व्हिस इंजिनियर म्हणून कार्यरत असताना अनेक अडचणी तरुण पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक अडचणीतनं ते पार पडत असताना मला दिसलं. त्यामुळे 1994 साली पिंपरी चिंचवड येथे मी सर्वप्रथम माझा सर्व्हिस स्टेशनचा व्यवसाय, म्हणजे जे फोर व्हीलर कार रिपेअर्स करतात, तो व्यवसाय सुरू केला. त्यानंतर 20 वर्षानंतर अनेक जेव्हा तरुणांना मी रोजगार उपलब्ध करून दिला, त्यानंतर मी फूड व्यवसायाकडे मी वळलो आणि आज गेले 7 वर्ष झाले पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी फूड व्यवसाय करतो.
आजचे जे बेरोजगार तरुण आहे त्यांच्यासाठी आपण काय संदेश देणार?
तरुणांना माझा हाच संदेश आहे की खचून जाऊ नका. कोणताही व्यवसाय हा जेव्हा आपण सुरू करता तेव्हा तुम्हाला अनंत अडचणींना तोंड द्यावं लागतं, अनंत हर्डल्स तुमच्या या व्यवसायामध्ये येत असतात. पण कसल्याही संकटांना न घाबरता तुम्ही तुमची वाटचाल सुरू ठेवायची आहे आणि वाटचाल सुरू करत असताना ज्या ज्या अडचणी तुम्हाला निर्माण होतात त्या त्या अडचणी तुमच्या शुद्ध विवेक बुद्धीने तुम्ही त्या या सोडवायच्या आणि व्यवसाय हा सातत्याने अनेक वर्ष कसा टिकवता येईल तो टिकवायचा. आणि जेव्हा 4-5 वर्षानंतर जेव्हा तो व्यवसाय स्थिर होतो, त्यानंतर नक्कीच तुम्हाला त्या व्यवसायामधनं फायदा होतो. तरुणांना माझी हीच एक विनंती असेल की नोकरीकडे पळण्यापेक्षा छोटासा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर कसं तुम्हाला उभं राहता येईल आणि तुमच्यामुळं अनेकांना कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल, अशाकडे तुम्ही सध्याच्या काळामध्ये लक्ष दिलं पाहिजे. कारण दिवसेंदिवस अनेक नोकऱ्या ह्या उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे व्यवसाय केल्यानंतर आपण बाजारामध्ये स्थिर होऊ शकतो आणि स्वतःचं एक प्रकारचं चांगलं करिअर आपण घडवू शकतो.
आपल्या व्यवसायाचे नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर
रुही फूड प्रॉडक्ट कंपनी ही पुण्यामध्ये एक चिंचवड येथे आत्ता आहे आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8181823232. कोणत्याही प्रकारच्या फूड व्यवसायासंदर्भात काही माहिती आपल्याला पाहिजे असेल तर जरूर आपण मला संपर्क करा. मला जेवढी व्यवसायाकरता आपल्याला मार्गदर्शन करता येईल, मी जरूर आपणास करेल. धन्यवाद.
87 NPS न्यूजसाठी निलेश शेकोकार, नाशिक.
आणि तो बावला कशाला हवा सोबत?